आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना बहुजन संघर्ष सेनेच्या वतीने त्रिवार अभिवादन. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिवशी आम्ही आज निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या 19 तारखेला, म्हणजे ऑगस्ट महिन्यातील 19 तारखेला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि Karmala तालुक्यातील जे रेशन कार्ड धारक आहेत त्याच्यामध्ये नवीन रेशन कार्ड धारक, विभक्त रेशन कार्ड धारक यांना अन्न सुरक्षा योजनेमध्ये समाविष्ट करून घ्या. म्हणजे कर्जमाफी आणि रेशन कार्डच्या संदर्भामध्ये 19 ऑगस्टला बहुजन संघर्ष सेना मोर्चा काढत आहे. सदर मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून तहसील कचेरीवरती निघेल. तेव्हा आज महाराष्ट्रातील शेतकरी शेतीमालाला भाव मिळत नाही, कधी अतिवृष्टी होते तर कधी दुष्काळ पडतो. या परिस्थितीमुळे शेतकरी भयंकर अडचणीत सापडलेला आहे. त्याने बँकांचं घेतलेलं कर्ज तो फेडू शकत नाही आणि बँका तगादा लावतात त्यांच्या पाठीमागे. या परिस्थितीमध्ये हे भाजपचं जे युती सरकार आहे यात युती सरकारने सत्तेवर येण्याच्या अगोदर मतं घेण्यासाठी घोषणा केली होती की आम्ही सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. मात्र भाजप सरकारने अजून कर्जमाफीची घोषणा केलेली नाही. म्हणून आदरणीय माजी आमदार बच्चू कडू यांनी कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे म्हणून उपोषण केलं, महाराष्ट्रामध्ये पदयात्रा काढल्या आणि या युती सरकारला जागा करण्याचा प्रयत्न केला. देवेंद्र फडणवीस यांना जागा करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या. मात्र अजूनही भाजप सरकारने घोषणा केलेली नाही. म्हणून आम्ही बहुजन संघर्ष सेना आदरणीय बच्चू भाऊ कडू यांच्या आंदोलनाला सपोर्ट देण्यासाठी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आंदोलन तीव्र झालं पाहिजे, त्याला ताकद मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांचा हा कर्जमाफीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात ऐरणीवर आला पाहिजे म्हणून बहुजन संघर्ष सेना 19 तारखेला 19 ऑगस्टला सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे आणि रेशन कार्डच्या संदर्भामध्ये Karmala तालुक्यातील नवीन रेशन कार्ड धारक, विभक्त रेशन कार्ड धारक नाव समाविष्ट करणे, नाव वगळणे या बाबतीमधली कामं झाली पाहिजेत. म्हणून 19 तारखेला छत्रपती शिवरायांना अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आम्ही मोर्चाला सुरुवात करीत आहोत.
भाऊ, आपण जे मोर्चा काढणार आहात तर त्या अनुषंगाने आपल्याला वाटतं का की आपल्या ज्या मागण्या आहेत, रेशन कार्डचा जो मुद्दा आहे स्थानिकचा आहे, परंतु राष्ट्रीय लेवलचा कर्जमाफीचा असेल किंवा शेतकऱ्यांसंदर्भातला जो मुद्दा आहे तो राष्ट्रीय लेवलचा आहे, परंतु स्थानिकच्या मुद्द्याला तरी आपण अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून, वर्षांपासून आंदोलन करतात, तरी रेशन कार्डचा मुद्दा आणखी सुद्धा तशाच रेंगाळत पडलेला आहे. तुमच्या मोर्चानं तरी त्याला न्याय मिळेल का?
कर्जमाफीवर सुद्धा आपण यापूर्वी आंदोलन केलेलं आहे. Karmala तालुक्यामध्ये कर्जमाफीचं आंदोलन करणारा बहुजन संघर्ष सेना ही पहिली संघटना आहे. त्याच्यानंतर रेशन कार्डच्या संदर्भामध्ये आंदोलन करणारी बहुजन संघर्ष सेना पहिली संघटना आहे. बहुजन संघर्ष सेनेने रेशन कार्डच्या संदर्भात या अगोदर आंदोलन केलेलं आहे, त्याचा काही प्रमाणात परिणाम झाला, परंतु रेशन कार्डाचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. ते प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत, कारण त्या ठिकाणी सर्वरचं कारण सांगितलं जातं आणि अन्न सुरक्षा योजनेच्या बाबतीमध्ये तो इष्टांक शिल्लक आहे का नाही का हे सांगितलं जातं. त्याच्यामुळे रेशन कार्ड, रेशन जे मिळालं ज्या लोकांना पाहिजे, जे पात्र कुटुंब आहेत ते वंचित राहतात. त्याच्यामुळे त्या लोकांना रेशन मिळालं पाहिजे म्हणून पुन्हा एकदा हे आंदोलन आपण छेडतोय आणि हा प्रश्न मार्गी लागेल याची खात्री मला याच्यामुळे वाटते की या तालुक्याचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील हे आहेत आणि आमच्या मोर्चाचा आवाज नारायणाबापर्यंत सुद्धा आम्हाला या मोर्चाच्या माध्यमातून पोहोचवायचा आहे आणि नारायणआबा पाटील सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालतील आणि हा प्रश्न 100% सुटेल अशा पद्धतीची मला खात्री वाटते आणि प्रश्न सोडवण्यासाठीच हा मोर्चा मी काढतोय आणि हा प्रश्न सुटल्याशिवाय बहुजन संघर्ष सेना स्वस्थ बसणार नाही.
भाऊ, गेल्या काही दिवसांमध्ये कुगाव येथील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, जे रेशन दुकानदार आहे तो रेशन सुरू करण्यासंदर्भात 2,500 ते 3,000 रुपये मागत असतानाचा तो व्हिडिओ आहे किंवा तशा रेशन जर सुरू करायचं असेल तर त्यासाठी पैसे लागतील 2,500 ते 3,000 रुपये, अशा प्रकारचा तो एक व्हिडिओ आहे. या संदर्भात प्रशासन म्हणजे आता तो एका ठिकाणचा आहे, परंतु इतर ठिकाणी अशा प्रकारे घटना होत असते, त्या संदर्भात ही आपली काय भूमिका आहे?
नाही, हा जो व्हिडिओ आलेला आहे ना, तो व्हिडिओ आदरणीय तहसीलदार यांच्यापर्यंत, तहसीलदार मॅडमपर्यंत पोहोचलाय का हे एक महत्त्वाचं आहे. तो तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्याच्यावरती त्या त्या त्यांची भूमिका स्पष्ट करतील. परंतु हे रेशन दुकानदाराचं कुगावचं उघडं पडलेलं आहे, परंतु Karmala तालुक्यामध्ये अनेक रेशन दुकानदाराकडून अशा पद्धतीची पिळवणूक किंवा अशा पद्धतीची मागणी अनेक गावांमधून होत असताना समोर येत आहे. अनेक लोकांच्या अशा तक्रारी आहेत. त्याच्यामुळेच आपण हा मोर्चा काढून प्रशासनाला जागं करतोय. आदरणीय तहसीलदार मॅडम याच्यावरती निश्चित लक्ष देतील असं मला वाटतं. जे जे रेशन दुकानदार नागरिकांकडून तुम्हाला अन्न सुरक्षा योजनेमध्ये समाविष्ट करतो, तुमचं धान्य चालू करतो, म्हणजे कुगावमध्ये जी काही क्लिप तयार झालेली आहे ती व्हायरल झालेली आहे, त्याच्यावरून मला असं सांगायचं की ज्या गावामध्ये असा प्रकार घडत असेल आणि रेशन दुकानदार नागरिकांकडून पैसे उकळण्याचं काम करत असेल, अशा नागरिकांनी बहुजन संघर्ष सेनेशी संपर्क साधावा, आमच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा. आम्ही मोर्चामध्ये हा प्रश्न उचलून धरू आणि त्याला न्याय देण्याचं काम करू आणि अशा रेशन दुकानदारांवर कडक कारवाई करण्याची मागणी करू. मोर्चा काढतोय तो मोर्चाच त्याच्यासाठी आहे की तुम्ही विधानसभेच्या अगोदर शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार अशा पद्धतीचा शब्द दिला, मात्र आज विधानसभा पार पडली, तुम्ही सत्तेत आला, मग मुख्यमंत्री पण झाला, मग आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लक्ष दिलं पाहिजे आणि कर्जमाफी केली पाहिजे. कर्जमाफी करणं हे त्यांना बंधनकारक आहे. आणि मी या माध्यमातून सांगतो की शेतकऱ्यांनी बँकांना कर्ज भरू नये जोपर्यंत शेतकऱ्यांना माफी मिळत नाही. कारण शेतकऱ्यांनी कर्ज भरण्याच्या का भानगडीत पडू नये, तर त्याच्याकडे ऐपत नाही भरण्याची, आणि अशा परिस्थितीमध्ये तो काहीतरी विकरा टिकरा करेल, जमीन विकल आणि पैसे भरल. तर अशा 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 भानगडीमध्ये त्यांनी पडू नये, स्वतःचा प्रपंच अडचणीत आणू नये. आपण सर्वांनी एकत्र येऊन या सरकारला जाब विचारायचा आहे की आमची कर्जमाफी द्या, कारण कर्जमाफी करतो म्हणून आमची मतं घेतलेली आहेत, म्हणून तुम्ही आमची कर्जमाफी केली पाहिजे. अशा पद्धतीचा आपण महाराष्ट्र शासनाला मागणी करणं हे महत्त्वाचं आहे.